मी मृणाल ढोले पाटील. या सदर आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा मुद्दा असा आहे की जे ग्रामपंचायत निवडणूक झाली 2001 साली, त्याच्यामध्ये वॉर्ड क्रमांक 1मध्ये सचिन थोपटे नामक व्यक्ती त्या इथं ओबीसीच्या तिकिटावर निवडून आला आणि त्याच्यानंतर तो सरपंच झाला. सगळी पदं उपभोगत असताना त्याला जात पडताळणी समितीकडनं एक जात पडताळणी प्रमाणपत्र देणं गरजेचं होतं, पण ते जात पडताळणी प्रमाणपत्र त्याला 6 महिन्यात देता आलं नाही. तरीही पुणे जिल्हाधिकारी यांनी त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही. पुढे जाऊन त्यांचं पडताळणी प्रमाणपत्र रद्द झालं. पुणे जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांकडे आम्ही वारंवार वारंवार तक्रार करून देखील त्यांनी काही कारवाई केली नाही. शेवटी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून अशा आम्ही विभागीय आयुक्तांना विनंती केली, लेखी अर्ज केले. विभागीय आयुक्तांनी त्याच्यामध्ये काही केलं नाही. विभागीय आयुक्तांचीही तक्रार आम्हाला महसूल मंत्र्यांकडे करायला लागली, तर त्याच्यामध्ये कुठेतरी मग शेवटी जाऊन जेव्हा 5 वर्ष संपायला 1 महिना राहिला, त्याच्यामध्ये यांनी पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय दिलेला आहे. आणि हा निर्णय इतका हास्यास्पद आहे की जेव्हापासून पडताळणी गेली तेव्हापासून त्यांनी पद रद्द केलेलं आहे. वास्तविक डे 1 पासून त्यांनी पद रद्द करायला पाहिलं होतं, नॉमिनेशन फॉर्म रद्द करायला पाहिजे होता. त्याच्यामध्ये कुठेही TA DA भत्ता आणि जे पैसे जे गव्हर्नमेंटचे खर्च झालेले आहेत किंवा गव्हर्नमेंटनी त्यांना जे पैसे दिलेले आहेत, त्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत, हे सगळं रद्द करायला पाहिजे होते. यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिला होता आणि याच्यानंतर त्यांना 6 वर्ष अपात्र करायला पाहिलं होता. अशी कुठलीही कारवाई याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली नाही. अतिशय छातूरमातूरपणे आणि तोंडाला पानं पुसण्याचं काम अशा प्रकारे जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आम्हाला 5 वर्ष झगडा करून फक्त आमच्या केसचा निकाल भेटलाय, आम्हाला न्याय भेटलेला नाही. आता एका महिन्यात ही टर्म संपणार. वास्तविक इथं री इलेक्शन व्हायला पाहिजे होती आणि खऱ्या ओबीसींना तिथं जागा भेटायला पाहिजे होती. आणि ही एक केस आहे, अशा लाखो केसेस महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत जे गपचूप निघून जातात, ज्यांच्यावर कोणी अपील करत नाही. तर त्यामुळे आमचं सरकारकडे जे म्हणणे, सरकार जे म्हणते ना ओबीसींवर काय अन्याय होतो, तो हा अन्याय होतो. जे कायद्यामध्ये ते देखील तुमचे अधिकारी करत नाही. तुम्ही अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार आता मग आमचा सरकारला सवाल आहे. त्यामुळं ओबीसींवर हा अन्याय आहे हे आम्हाला मान्य नाही. आम्ही हा लढा कायम करत राहू. बघू सरकार याच्यामध्ये काय करतंय ते.
ठीक आहे. तुम्ही बावनकुळेंना भेटला होतात, काय या संदर्भामध्ये काय सांगितलं?
आणि तुमची बावनकुळे.
तर बावनकुळे हे मंत्रिमंडळ उपसमिती ओबीसीसाठी जी मंत्रिमंडळ उपसमिती झाली त्याचे अध्यक्ष आहेत. पण याच्या आधी आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रार करून देखील ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काहीही कारवाई केली नाही. अतिशय निष्क्रिय, अतिशय बेजबाबदार असा अध्यक्ष या समितीला लाभलेला आहे. इतकं ओबीसी समाजावर अन्याय होत असताना देखील एका शब्दाने तोंड उघडायची त्यांच्याकडं हिंमत नाहीये, एका शब्दाने कोणावर कारवाई करायची काही हिंमत नाहीये. वारंवार आम्ही तक्रार अर्ज देऊन देऊन थकलो तरी साध्या सुनावण्या ते लावत नाहीत. मग अशा व्यक्तीला या अध्यक्षपदावर बसण्याचा नैतिक आणि कायदेशीर अधिकार काय, हा आमचा प्रश्न आहे. अशा व्यक्तीची खरं तर त्या पदावरनं हकालपट्टी केली पाहिजे. अजिबात त्या व्यक्तीची लायकी नाही तिथं बसण्याची, हे आम्ही ठामपणे ओबीसी म्हणून समाज सांगतोय. जर हे कायद्याचं राज्य आहे तर वास्तविक इथं न्याय भेटायला पाहिजे होता, पण इथं न्याय झालेला नाहीये. जोपर्यंत न्याय भेटत नाही, संबंधित लोकांवर कारवाई कायदेशीर होत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, आम्ही शांत बसणार नाही. शेवटपर्यंत आम्हाला जिथं जायला लागेल आम्ही जाऊ, जितक्या वरती जायला लागेल आम्ही जाऊ, पण या सदर प्रकरणात न्याय भेटणार, आम्ही न्याय मिळवून देऊ. हे प्रकरण एका ग्रामपंचायती आणि एका वॉर्डचं नाहीये, विषय तुम्ही लक्षात घ्या. हे प्रकरण जे आहे ह्यांनी अख्ख्या तुमच्या संविधानाला तडा दिलेला आहे, तुमच्या लोकशाहीला तडा दिलेला आहे. 50% जे पॉप्युलेशन आहे त्यांना तुम्ही निर्णय प्रक्रियेतनं बाद करण्याचं काम जे करताय हे इतकं गंभीर प्रकरण आहे. त्यामुळं आम्हाला जिथपर्यंत लढायला लागेल आम्ही लढू आणि नक्कीच या प्रकरणामध्ये आणि अशा सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. अशी सगळी प्रकरणं, असे हे एक प्रकरण समोर आलेलं आहे, अशी खूप प्रकरणं यांनी न दाबताच न बोलताच दाबून गेलेले आहेत.
कोण कोण अधिकारी आहेत जे दोषी आहे असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला याच्यामध्ये तिथं जे रिटर्निंग ऑफिसर होते, निवडणूक निर्णय अधिकारी होते, मला वाटतं त्यावेळेस तहसीलदार होते ते, कारण त्यांनी 6 महिन्यात फॉर्म आला नाही तर त्यांनी नॉमिनेशन फॉर्म रद्द करायला पाहिजे होता. दुसरे आहेत की त्यांचे जे बॉस असतात पुणे जिल्हाधिकारी जे होते त्यावेळेसचे सुहास दिवसे साहेब असतील आणि आता जितेंद्र डुडी साहेब असतील, हे दोघं दोषी आहेत. याच्यानंतर वारंवार त्यांच्या नोटीसमध्ये आणून देखील विभागीय आयुक्त जे आहेत यांनी देखील कारवाई केली नाही. शेवटी यांची तक्रार आम्हाला महसूल मंत्र्यांकडे करायला लागली आणि आज तागायत महसूल मंत्र्यांचाही याच्याबद्दल आमच्याकडे काहीही निरोप नाही. तर आमच्या मते लोकशाही प्रक्रियेमध्ये संविधानाच्या या सगळ्या गळचेपीमध्ये हे सगळे दोषी आहेत, यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण हे लोकशाही मूल्यांचंच अवमूल्यन आहे. कुठंतरी आमचे लोकशाही जे अधिकार आहेत, घटनात्मक अधिकार आहेत, कायदेशीर अधिकार आहेत, हे पूर्णपणे दाबण्याचं काम हे सगळी लोक करत आहेत आणि हे आम्ही होऊ देणार नाही.
काय करणार आहात पुढे तुम्ही?
आता आम्ही बावनकुळे साहेबांकडे बघू, जर त्यांनी दावा लावला तर आम्ही त्यांना स्मरणपत्र पाठवणार आहेत. 1-2 स्मरणपत्र पाठवली, जर त्यांनी काही कारवाई केली नाही तर शेवटी आम्हाला कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही. आम्ही ते निश्चित जाऊ आणि जो काही कोर्ट निर्णय घेईल तो आम्हाला मग मान्य असेल.